ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषण सुरू केलेल्या Laxman Hake यांच्या नावाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको या मागणीसाठी Laxman Hake जालन्यातील वडीगोद्री या गावात आमरण उपोषणास बसले आहेत. कोण आहेत हे Laxman Hake, पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर ओबीसी नेत्यांनी घेतलेल्या मेळाव्यात न येण्याची धमकी मिळूनही Laxman Hake हलगीच्या तालावर वाजत गाजत मेळाव्यात शिरले होते. काही वर्षांपूर्वी तर ओबीसी आणि भटक्या विमुक्तांच्या मागण्यांबाबत केलेल्या आंदोलनादरम्यान हाके पोतराजाचा वेश धारण करून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. इतकंच नव्हे तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज भरताना ते थेट महात्मा फुल्यांच्या वेशात पोहोचले होते. कधी हलगीच्या तालावर वाजत गाजत मेळाव्यात शिरणारा, पोतराजाचा वेश धारण करून जिल्हाधिकारी कार्यालयात धडक मारणारा आणि निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज भरताना महात्मा फुल्यांच्या वेशात एंट्री मारणारा हा ओबीसी नेता म्हणजेच Laxman Hake. Laxman Hake यांनी आजवर ओबीसींचे प्रश्न आक्रमकपणे मांडले आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसींच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी हाके यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं लेखी आश्वासन सरकारकडून जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही असा इशारा हाके यांनी सरकारला दिलाय. Laxman Hake हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातल्या जुजारपूर गावचे रहिवासी. मेंढपाळ आणि ऊस तोडणीचं काम करणाऱ्या कुटुंबात Laxman Hake यांचा जन्म झाला. त्यांचे आई वडील आजही जुजारपूर गावातल्या हाके वस्तीत राहतात. हाकेंचं शालेय शिक्षण याच हाके वस्तीत झालं. 10वी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर पुढील एक वर्ष त्यांनी सांगलीत राहून शिक्षण घेतलं आणि पुढील शिक्षणासाठी त्यांनी पुणे गाठलं. हाके यांचे आई वडील ऊस तोडणी कामगार. स्वतः Laxman Hake यांनीही ऊस तोडणीचं काम केलंय. कामाची सवय असल्यानं पुण्यात कमवा आणि शिका या योजनेतून MA पूर्ण केलं. त्यानंतर ते Lecturer बनले. पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात अध्यापनाचं काम केलं. या काळात त्यांनी नामदेव ढसाळ यांच्यावर प्रबंधही लिहिला. पण त्यानंतर त्यांनी स्वतःला पूर्ण वेळ समाजकार्यासाठी वाहून घेतलं. हाके यांची पत्नी देखील प्राध्यापक आहे. तू नोकरी कर कारण मला सामाजिक काम करायचं आहे असं त्यांनी लग्नापूर्वीच आपल्या होणाऱ्या पत्नीला सांगितलं होतं. त्यानुसार त्यांनी फर्ग्युसनमध्ये काही महिने शिकवलं आणि लेक्चरला जाणं बंद करून सामाजिक कार्याला सुरुवात केली. Laxman Hake 2004 पासून राजकारणात खऱ्या अर्थानं सक्रिय झाले. कसा राहिला आहे त्यांचा आजवरचा राजकीय प्रवास पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2004 पासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय. महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय प्रवासाला सुरुवात.
धनगर आरक्षणासाठीच्या आंदोलनात सक्रिय सहभाग. 2014 आणि 2019 मध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघातून लढवली होती निवडणूक. 2019 नंतर महादेव जानकर यांची सोडली साथ. शिवसेना फुटीनंतर उद्धव ठाकरे गटात प्रवेश. काही काळासाठी मागासवर्गीय आयोगाचे सदस्य म्हणूनही केलं काम. ओबीसींच्या समस्या आणि प्रश्न सोडवण्याच्या उद्देशानं ओबीसी संघर्ष सेनेची स्थापना. 2024 मध्ये ओबीसी समाज पक्षाच्या माध्यमातून माढा मतदारसंघातून लढवली लोकसभा निवडणूक. निवडणुकीत मिळाली 5134 मतं, डिपॉझिट झालं जप्त. एकूणच काय तर आधी ऊसतोड कामगार, मग कॉलेजात Lecturer आणि आता ओबीसी नेता असा प्रवास राहिलेल्या Laxman Hake यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी सुरू केलेल्या उपोषणाला राज्यातील ओबीसी समाजाकडून आता पाठिंबा मिळू लागलाय. आता या त्यांच्या भूमिकेला सरकार कसा प्रतिसाद देतंय याकडं अवघ्या ओबीसी समाजाचं लक्ष लागून राहिलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.